आपण ऐकत आहात रेडिओ मराठी कलर्स मराठीवरती सुरू असलेल्या बिग बॉसचा नवीन सीझन सगळ्यांच लक्ष वेधून घेत आहे घरातील सर्व सदस्य आपापली खेळी उत्तम खेळत आहेत पण एका सदस्याची चर्चा मात्र घरात आणि घराबाहेर देखील होत आहे आणि तो आहे गुलीगत सूरज चव्हाण अनेक सेलिब्रिटी देखील सूरज ला सपोर्ट करताना दिसत आहेत महाराष्ट्राचे लाडके सर विठ्ठल कांगणे यांनी देखील सूरज दखल घेतली आहे सूरज गरीबाच लेकरू आहे त्याला सर्वांनी पाठिंबा द्या ज्यामुळे तो आयुष्यात पुढे जाईल असं आवाहन सरांनी एका व्हिडिओ मार्फत केलं आहे चला तर मग ऐकूया कांगणेसर सूरज विषयी नेमकं काय म्हणाले चला माग चेहरा पाहिल्यावर महाराष्ट्रातला सध्या तरी असा कोणी व्यक्ती नसेल की जो सूरज ला ओळखत नाही आणि मी आपला लढाच वारंवार म्हणजे या देशात जर विचारलं धर्म किती दोन आहेत एक हे गरीब आणि एक हे श्रीमंत मग लक्षात घ्या पण काल परवा म्हणजे कधी आपण बिग बॉस पाहत नाही पण पाहता पाहता पाहिलं की सूरज ज्याला कोणी काही काम सांगितलं ते ऐकायचे त्याच्यानंतर प्रतिकार कसा करायचा माहीत नाही एक भोळं भाबलं लेकरू आहे पण गोरगरिबाचं लेकरू आहे आणि म्हणून लक्षात घ्या गोरगरिबाचा गोर सन्मान गोरगरीबांनी करावा त्यासाठी मी आवर्जून त्याच्याबद्दल हे काही जो यूट्यूबला बोलण्याचा विषय नाही तुम्ही माणसात तो शिकवण्याचं काम करतं माझं काम मी करत असतो दररोज सात तास क्लास असतो माझ्या ऑनलाईनमध्ये महाराष्ट्रात टॉपला लेकर आहेत त्यामुळे त्याचा मला तुम्ही शिकायची गरज नाही आहे पण विषय आहे की का बाबा तर पाच बहिणी आहेत है ना आई आणि आजी एका एक दिवशी वारलेल्या वडिलाला वार कॅन्सर तो ओपनिंगला जायचा भिकारचोट मित्र त्याचे पैसे खायचे त्याच्यापर्यंत पैसे उद्यायचे नाही याच्या अगोदर त्याच्यावर हल्लाही झाला होता अनेकांनी त्याची नकल करण्याचा प्रयत्न केली काही भिकारचोटांनी त्याला ट्रोल करण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर ते, ते ट्रेंडिंग जे काय म्हणतात ट्रोल करणारे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करणार करण्यात आला पण काय असते माहिती आहे का लक्षात घ्या चार पाच ढगा आल्यानं सुर सु काय सूर्याचं अस्तित्व कमी करता येत नाही आहे ये। त्यामुळं त्याला जी गुणवत्ता होती जी क्वालिटी त्याच्यामध्ये होती हा ना खेड्यापाड्यात फिळत राहणे इकडे तिकडे जाणे व्हिडिओ करणे आणि त्याच्यामध्ये जे गुलीगत नावाचा शब्द आहे तो महाराष्ट्राच्या कानाकोपर्यंत का पोहोचला तर तो लेकरू ते गोरगरिबाचं पोरग आज बिग बॉसमध्ये मराठीमध्ये चांगल्या पद्धतीनं काय करायला पकड द्याले बढियापैकी बोलायले बढियापैकी त्याच्या डायलागला त्याच्या विनोदाला लोकं साथ द्यायलेत आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रानं त्याला साथ द्यायची का तर गोरगरिबाचा सन्मान आपण केलात होईल काय माहिती आहे का आतापर्यंत काय व्हायलाय माजूरे मातं सत्ताधारी सर्वच काय व्हायला माहिती आहे का याच्याकडे सर्वच गोष्टी आहेत हे कुठेही मॅनेजमेंट करतील पण असं पोर्ग एखादं त्याच्या कलागुणांना मोठं झालं तर आपल्या मायबापाला एक वेगळी ऊर्जा मिळेल आपले लेकरं कुठतरी मोठे व्हावेत हो यासाठी अशा काळात सपोर्टिंग सिस्टीम आहे म्हणून बोलायलो हां बाकी तर पेपर असतात मला असता की दहा मार्काचं त्याला काहीतरी लिहून द्या नाही आहे तर लोकांच्या भरोशावर लोकांनी मोठं करता येते ना म्हणून मी त्यांना बोलायलो की बाबा त्याला तुम्ही मदत करू शकता एक चांगलं त्याच्यात स्वभावाने नॅचरली स्वभावामुळं तो कोणाला लुटू शकत नाही तो कोणाचा कपट करू शकत नाही जे आहे ते भडकन बोलतो मनानं निर्मळ आहे त्याच्यात काय चाललंय आणखी त्याला कळलं नाही पण त्या बिग बॉसमध्ये काय उत्तर द्यायचं कसं बोलायचे त्याला काही आयडिया नाही पाहिला असेल तो झाडता नाही तुम्हाला दिसला काहीतरी मनात एखादी शेरोशारी करतो पुन्हा गपचिप बसतो कधी कधी निवांत बसतो कारण वडील नाही आहेत आई नाही आहेत पाच बहिणी आहेत त्याच्यानंतर गावाकडं कालपराचा व्हिडिओ पाहिला असेल की बाबा काहीतरी गावात म्हणजे तांदळाची याची त्याची पण व्यवस्था नव्हती हो आहे आणि तो कार्यक्रमाला जायचा तर कार्यक्रमाला जात असताना मित्र त्याचे पैसे खायचे कारण भोळा होता बहुतेक लिहिता वाजता येते का नाही तेच त्याला माहीत पण अशा भोळ्याबाबडीतून ते लेकरू बडियापैकी त्याच्या विनोदी शैलीनं मोठं झालं बारा लाख लोकं त्याला फॉलो करतात ते बारा लाख लोकं फॉलो करणारे येडे नाहीत भाऊ त्याचा कुठला तरी गुण त्याला आवडला असेल ना मग आता आणखी त्याला थोडी काय करायचं आवड लावायची आणि त्याला मोठं करण्याचं काम आपल्यासारख्या लोकांनी करायचे खूप चांगलं काम करतोय चांगला प्रतिस्पर्धी आहे त्याच्यानंतर रितेश दादानी छान सांगितलं त्याला की बाबा तू एकांतात राहू नको उत्तर दे बिग बॉस म्हणजे काय तर बाबा फाईट करायची प्रतिस्पर्धी निवडायचा आहे त्याच्यात आपले उत्तर मांडायचे ते काम त्यांनी केले तर सूरजला बिग बॉस परिवारामध्ये त्याचं स्थान निश्चित व्हावं तो जिंकावा यासाठी महाराष्ट्राच्या वतीनं आणि आपलं जे काम चालतंय बाबा काय की आपण नेहमी सांगतो की आपल्याला सन्मान कोणाचा करायचा आहे गरिबांचा करायचा आहे त्याच्यानंतर ते डी पी दादा बी छान माणूस आहे मी पाहिलं त्याच्यात हां आता बाकी जे ज्येष्ठ होते ज्यांच्याकडे मालमत्ता आहे बडियापैकी का ते काय निवडून त्याच्यात काय विन झाले काय न झाले काय लय मोठा फरक पडला हे पोरग विन झालं त्याला पैसा आला तर घरपत्राचं आहे बडियापैकी स्लॅबचं होईल बहिणीने आतापर्यंत त्याला जगवलंय बहिणीने त्याला आतापर्यंत वागवलंय त्याच्याकडून थोडंफार बहिणीचंही कल्याण होईल त्यामुळे सुरतला आपल्याला सपोर्ट करायचा आहे भाऊ ताण घ्यायचं नाही ती दिवस आहेत है ना एस क्यू वायक्यू झडकूळ गुलीगत बुक टेंगूळ दिवस ती आहेत तर तुला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा ताण घ्यायचं नाही दिवस आपले पण बदलतात सूरजच्या चेहऱ्यावर नैराश्य पाहिलं त्याच्यानंतर त्याची काम करण्याची प्रवृत्ती पाहिली आणि वाटलं बाबा आपलंही काम आहे कधीतरी अशा विषयावर महत्त्वाच्या की आपल्याकून आपल्या लोकांचा सन्मान व्हावा बिग बॉसने दिला ग्रीन सिग्नल आणि सुरज आता पहिला आठवडा महत्त्वाची गोष्ट तो पुन्हा इन झाला आहे त्यामुळे ताण घ्यायचा नाही सुरज नक्कीच आपले दिवस बदलतील तुला पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी कलर्स मराठी आणि जिओ सिनेमावरती पाहायला विसरू नका बिग बॉस सीझन पाच आणि हो या घरातील इतर इंटरेस्टिंग कॉसेप्ससाठी रेडिओ मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा लाईक करा आणि हो शेअर देखील करा